नैतिक संबंध अत्यंत घातक, याची लत ज्याला लागली त्याला जेलवारी घडलीच म्हणून समजा. त्या महिलेच्या पतीचं निधन झालं. महिलेला 7 वर्षीय मुलगी होती. तिच्या आयुष्यात एक जवान मुलाची एंट्री झाली आणि गुन्हा घडला. आई आणि तिच्या प्रियकराच्या अनैतिक संबंधांचा फटका त्या निष्पाप मुलीला बसला, जिच्यावर आधी बलात्कार झाला, मग तिची हत्या झाली आणि जेव्हा पोलिसांपर्यंत हे प्रकरण जाऊन पोहोचलं तोपर्यंत आरोपीनंही जगातून कायमचा निरोप घेतला होता. पहा मानवी नात्याची ही एक काळी बाजू. अनैतिक संबंधांची लाट, घरात वाहिले रक्ताचे पाट. आईच्या प्रियकराची फिरली नियत, लागली वासनेची लत. आईवर भांडणाचा खार, मुलीवर केला बलात्कार. लग्नाचा तगादा लावून मुलीवर अत्याचार. नात्यात फाटा, मुलीचा काढला काटा. विवाहबाह्य संबंध किती घातक ठरतात याचं मन सुन्न करणारं वास्तव पिंपरीत पाहायला मिळालं. पिंपरी चिंचवडच्या कॉलेज ऑफ मिलिटरी इंजिनिअरिंग परिसरामध्ये एक मन सुन्न करणारी घटना घडली. हा फोटो आहे 28 वर्षीय विजय यादवचा. त्याचं हैवानी कृत्य ऐकून धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. विजयचे परिसरामध्ये राहणाऱ्या एका महिलेसोबत प्रेमसंबंध होते. त्या महिलेचं लग्न झालं होतं. काही महिन्यांपूर्वी तिच्या पतीचं निधन झालं. त्यामुळे विजयचं त्या महिलेच्या घरी येणं जाणं सुरू झालं. पण काही दिवसांपूर्वी विजयनं संबंधित महिलेकडे लग्नाचा तगादा लावला. यावरून विजय आणि त्या महिलेमध्ये जोरदार भांडण झालं. दुसऱ्या दिवशी संबंधित महिला बाहेर पडताच विजय यादव घरात घुसला. त्यानं पीडित मुलीवर बलात्कार करून आधी तिची हत्या केली आणि हत्येनंतर विजय यादवनं जवळच्या जंगलात गळफास लावला.
ही मुलगी CMEच्या आपल्या कॅम्पसमध्ये सर्वंट क्वार्टर्स आहे, तिथं तिची आई आणि ती राहते. म्हणजे तिला अजून एक बहीण पण आहे. तर तिची आई तिथंच मेसमध्ये कामाला असते, त्यामुळे तिथल्या क्वार्टरमध्ये हे राहतात सगळेजण. तर आई आज सकाळी मेसमध्ये कामाला गेली, मोठी बहीण ह्याच्यामध्ये शाळेमध्ये गेली असताना ही मुलगी घरी एकटीच होती. त्यावेळेला कुणीतरी येऊन तिच्या बाबतीत काहीतरी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता असं निदर्शनास आलं. आणि ह्या माणसाचा शोध घेत असताना ह्याचं मुव्हिंग लोकेशन येत होतं. आमच्या टीम पाठलाग करत होत्या, त्या एरियामध्ये शोधत होत्या त्याला. तर ते शोधता शोधता एका ठिकाणी गळफास लावल्याचं ते पण मिळून आलं त्याच्या पिन पॉईंट लोकेशनला.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत्युमुखी पडलेली 7 वर्षांची पीडित मुलगी ही आई आणि बहिणीसोबत दापोडी इथे राहत होती. 8 महिन्यांपूर्वी तिच्या वडिलांचं निधन झालं होतं. आरोपी विजय आणि मयत मुलीची आई CME मधील ऑफिसर मेसमध्ये एकत्र काम करत होते. त्यामुळे दोघांचं प्रेमसूत जुळलं. विजय हा नेहमी घरी यायचा. सोमवारी रात्री विजय आणि मुलीच्या आईचं भांडण झालं. तुला उद्या बघून घेईन अशी धमकी त्यानं मुलीच्या आईला दिली. मंगळवारी सकाळी पीडित मुलीची आई कामावर गेली होती, तर बहीण शाळेत गेली. पीडित मुलगी घरी एकटीच होती. या दरम्यान नराधम घरात घुसला आणि त्यानं मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या केली. यानंतर आरोपीनं त्याच ठिकाणी फास लावून घेण्याचा प्रयत्न केला होता, मात्र तो यशस्वी झाला नाही आणि त्यामुळे त्यानं जंगलात गळफास लावला.
जी मुलीची आई आहे तिचे आणि ह्या आरोपीचे रिलेशन होते, घरोब्याचे संबंध होते चांगले आणि त्याच्यामध्ये तो तिच्या मागं लग्न करण्यासाठी लागलेला होता, कारण ही विडो आहे, तिच्या दोन मुलीं हीच राहत होती, तर तो लग्न करण्यासाठी मागं लागलेला होता आणि ती लग्न करायला तयार नव्हती. त्यामुळं काल संध्याकाळी त्यांच्यात जे भांडण झालं त्याच्यामध्ये त्यानं तिला धमकी दिलेली होती की तू जर माझ्यासोबत लग्न नाही केलं तर मी असं काहीतरी करेन की तुला आयुष्यभराची अद्दल घडेल. आणि I think त्यामुळेच ती मुलगी घरात एकटी असताना तिनं जे त्याला आत येऊ दिलं वगैरे.
मुलीची आई कामावरून आल्यानंतर मुलगी बेडच्या खाली निपचित पडल्याचं तिच्या निदर्शनास आलं. तिनं मुलीला तत्काळ यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयात दाखल केलं, पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. वैद्यकीय तपासणीमध्ये तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचंही निष्पन्न झालं. या घटनेनंतर पिंपरीत पुन्हा एकदा खळबळ माजली. विकृतीचं हे बीज समाजात किती खोलवर रुजलंय हेच पुन्हा एकदा अधोरेखित झालं. Sachin Chapalgaonkar, TV9 Marathi, Pimpri.